या भागामध्ये ऊसतोडी जरा लेट आली तरी पाणी असतं, पण आमच्या इकडं साधारण डिसेंबर म्हणजे दिवाळी झाली की विहिरीला पाणी कमी येतं. पाणी कमी आलं की ऊस वाळायला लागतात आणि त्याच वेळी शाळू, गहू, हरभरे शेतकऱ्यांचे थोडे थोडे असतात. आणि शेतकऱ्यानं कुठं अर्धा एकर, 10 गुंठ, 2 एकर जशी शेती असेल तसा ऊस केलेला असतो. कारण ऊस हा शेतकऱ्याला एका मुठीनं पैसे देणारा आणि त्याच्यावरती गावची सोसायटी चालती. त्याच्यासाठी शेतकरी आपल्या बाकी पिकांना बगल देऊन थोडक्या पाण्यासकट चांगला ऊस कसा काढायचा हा प्रयत्न ह्या भागातला, म्हणजे चोरजवाडी असेल, मरळे असेल, दाहोरवाडी असेल, चोरा असेल, ही तर विहीर बागायतीला ऊस आहे. आणि ह्या काबड कष्ट करणारा शेतकऱ्याचा ऊस हा खरं तर नोव्हेंबर, डिसेंबर, लैला तर जानेवारीपर्यंत इथला ऊस गेला पाहिजे. पण इथला ऊस सह्याद्री कारखान्यानं आडसाली सकट आत्ता फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात नेलाय आडसाली ऊस. मग त्या शेतकऱ्यानं काय करायचं? फुकण्या होते त्या उंदरं लागते ती. बरं, ऊसाला पाणी द्यायचं तर शाळवाला कमी पडतंय, गावाला कमी पडतंय. अशी परिस्थिती संघर्ष करून कधी सह्याद्री कारखान्याच्या यंत्रणेनं त्या गावाला किंवा या भागाला कधीच ऊसाची तोडी दिली नाही. आणि विधानसभेचं इलेक्शन झालं होतं तेव्हा सकट मी इथं भाषण केलं होतं की चार घरांच्यात म्हणजे काय ठराविक लोकांच्या ऊसाला तोड येते आणि त्यांचंच ऊस तोडलं जातं. मला वाटलं आता मी जरा बोललो ह्याच्यात काहीतरी फरक पडल, प्रशासन बदलल. परत यंदा ऊस तोडी आली, त्या चौघांचाच परत तोडली, परत दुसऱ्याचा नाहीच तोडला. म्हणजे ही असा अन्याय जाणीवपूर्वक माजी आमदार बाळासाहेब पाटील चेअरमन यांनी अनेक वेळा ह्या गावावरती केलेला आहे. पाण्यापासून वंचित ठेवलं, विकासापासून ह्यो भाग वंचित ठेवला. बरं, ऊस तुम्ही जो ऊस शेतकरी घालतो तो त्याचं सगळं पैसे सह्याद्रीला जर ऊस गेला तर तो ऊसाचं पैसे हे डायरेक्ट जिल्हा बँकेमध्ये येतात. मग जिल्हा बँकेमध्ये पैसे आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या सोसायटीचं कर्ज कर्जात वर्ग केलं जातात. म्हणजे जास्तीत जास्त ऊस जर सह्याद्रीला गेला तर आमच्या गावातल्या सोसायटीचा सकट वसूल चांगल्या प्रकारे होतो. पण आता शेजारी खाजगी कारखाना झाल्यामुळे शेतकरी काय करतोय, सह्याद्री नेत नाही म्हणून खाजगीला घालतोय, खाजगीला अकाउंट स्वतःच देतोय. त्याच्यामुळं सोसायटी आमची गेल्या वर्षी सकट साधारण 29 लाख ते 35 लाख थकीत होतं. आणि या सोसायटीच्या जो प्रतिनिधी आहे, जो सोसायटीच्या मतदारातनं एक जिल्हा बँकेला प्रतिनिधी जातो, तो प्रतिनिधी कोण निवडून गेलाय? या सह्याद्री कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील. हा, ह्या कराड उत्तर मधल्या सोसायटीच्या प्रत्येक जो ठराव घेतलेल्या त्या सभासदावरून बाळासाहेब पाटील गेला निवडून. मग ह्या बाळासाहेब पाटलांनी तिथला आता ह्या सोसायटीत थकीत गेल्या त्या, म्हणजे जिल्हा बँकेत प्रतिनिधी तुम्ही सोसायटीत तुम्हीच करताय आणि आमचा ऊस बी तुम्ही नेत नाही, म्हणजे ह्यो कुठला कसला तुम्ही अन्याय करताय? तर आज तुम्ही इथं आलेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. शेवटी प्रत्येकाचा काळ हा वाट बघित असतो आणि काळ त्याला त्याची जागा दाखवतो दाखवतो. त्याच्यामुळं आता उतरती कळा लागलेलीच आहे. ज्यांनी ज्यांनी ह्या भागावर अन्याय केलेला ते संपलेले आहेत राजकीय जीवनात, अजून संपतील. हा आमचा भाग चोरे परिसर हा लोकनेते बाबासाहेब चोरेकरांच्यावर नेतृत्व मानून करणारा हा भाग आहे. आजपासून विकासापासून वंचित ठेवला, पण विधानसभा झाल्यानंतर ह्या भागानं बदल दिलेला आहे, बदल करून दिलेला आहे. त्या पद्धतीनंच ह्या पुढे या भागामध्ये काम व्हावं. आपण इथं आला, आमच्या गावामध्ये साधारण 35-33 सभासद आहेत. आपण जास्तीत जास्त आपल्या पॅनलला मतदान कसं होईल आम्ही प्रामाणिकपणे सर्वजण प्रयत्न करू आणि आपल्याला विजयपर्यंत जाण्यासाठी आम्ही आमच्या या ज्योतिर्लिंगाच्या देवालयामध्ये प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चिन्ह आहे विमान आणि मतदाराची तारीख आहे 5 तारखेला आपल्याला प्रत्येक मतदाराला 21 मतं द्यायचे आणि ते आपल्याला शिक्का मारून द्यायचे.